AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गिरीश महाजन काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेने गिरीश महाजन यांना जे काही प्रश्न विचारले त्याची उत्तरे ते देऊ शकले नाही. मंत्री असले तरी जनतेच्या रोषाला किंवा जनतेशी सामना करू शकले नाही. जेवढा सामना करता येत नाही तेव तेव्हा विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेत शेकतायत अशा प्रकारचे आरोप करायचे त्याला काही अर्थ नाही. तुम्ही मंत्री सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले आहेत, लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ते आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला, राजकारण गढूळ झालं, विषारी झालं, याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत.
गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही. मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतापाचा सामना ते करू शकले नाहीत. आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत, अशा प्रकारचे आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील, लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा.
तुमच्याकडे काहीच राहिलं नाही, फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, राजीनाम्याची मागणी करायची, असंही ते म्हटलं.
कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली. बोला, देवेंद्र फडणवीस आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला, महाराष्ट्राची वाट लागली, महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं, विषारी झालं. या सगळ्याचे जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत.
बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.